नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागात सागर व मुक्ता हर्षवर्धनचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी सावनीला घेऊन त्याच्या घरी जातात. त्यावेळी हर्षवर्धन त्याची मैत्रीण नताशाला एक लॉकेट घालत असतो. हे पाहून सावनीला धक्का बसतो. ती रागाच्या भरात जाऊन हर्षवर्धनच्या कानशिलात लगावते. पण त्यानंतर हर्षवर्धन त्याचा डाव बदलतो. हर्षवर्धन मैत्रिणीला शैलाताई म्हणून हाक मारतो. ती कोणी मैत्रीण नसून ताई असल्याचं नाटक सागर मुक्ता आणि सावनीसमोर करतो. हात जोडून शैलाताईची माफी मागतो. या नाटकामुळे हर्षवर्धन संपूर्ण डाव पालटून लावतो. यावर पुन्हा सावनीचा विश्वास बसतो आणि सावनी स्वतःला मारून हर्षवर्धनची माफी मागते. यावेळी मुक्ता सावनीला समजावते की हर्षवर्धन नाटक करतोय, खोटं बोलतोय, मी त्याला फोनवर बोलताना ऐकलंय. पण याचा काही फायदा होत नाही. शेवटी सावनी हर्षवर्धनवर विश्वास ठेवून पुन्हा त्याच्याजवळच जाते. मग सागर मुक्ता हर्षवर्धनच्या घरातून निघून जातात. सागर खूप चिडतो. तो मुक्ताला समजावतो, तुमचा चांगुलपणाचा फायदा सावनीसारख्या बाईला उचलून देऊ नका. या सर्व नाट्यानंतर महासप्ताहमध्ये सागर व मुक्ताचं प्रेम बहरताना पाहायला मिळणार आहे. याचा प्रोमो नुकताच समोर आला आहे. सागर व मुक्ताच्या बहरणारा प्रेमाचं नातं पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये सागर मुक्ताची किस घेताना दिसत आहे आणि त्यानंतर म्हणतो, मी दिलेली ही गोष्ट माझ्या बायकोकडून परत हवी आहे मला. त्यामुळे आता पुन्हा एकदा सागर व मुक्ताचं खुलणार प्रेम पाहायला मिळणार आहे. या दरम्यान गेल्या काही आठवड्यांमध्ये प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP घसरताना पाहायला मिळत होता. पण आता प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP स्थिरावला आहे, पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. सध्या TRPच्या यादीत तेजश्री प्रधान व राज हंचनाळे यांची प्रमुख भूमिका असलेली मालिका तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर पहिला व दुसऱ्या क्रमांकावर अनुक्रमे ठरलं तर मग आणि लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा मागील आठवड्याचा TRP जाणून आपल्याला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.